अरे आपली संस्कृती आहे, आपला इतिहास आहे, धर्म ही आपलाच आहे. भागवतामध्ये पहिल्यांदा सांगितलं धर्म प्रोज्झित कैतवत्र सर्व. धर्म टिकवायचा कोणी? अरे धर्म आम्ही बुडवलाय, आम्ही बुडवला धर्म. हा, अण्णा समोर आहेत. अण्णा ज्या वेळेला तुमच्या ठाण्याला आलतो मी जानेवारी महिन्यात, बावीस जानेवारीच्या अगोदर आठ दिवस तुमच्या ठाण्याला भिवंडीला आलतो. भिवंडीत आलो त्यावेळेस पाहिलं मी माझ्या डोळ्यानं, तुमच्या मिलच्या जवळ जात असताना तिथं पहिल्यांदा एक मस्जिद लागते. एका तुमच्या वयाच्या माणसासोबत, आबा तुमच्या वयाच्या माणसासोबत अशी पन्नास साठ पोरं चालली होती, डोक्यात गोल टोप्या घालून, गोल टोप्या होत्या डोक्यात आणि चालली होती. कुठं कुठून निघाली होती बाहेर माहितीये का? कुठून निघाली होती? संध्याकाळची वेळ होती, दिवस मावळाचा वेळ होता. सगळी सगळी पोरं अशी मस्जिदीतून बाहेर निघली होती आणि सगळ्यांच्या डोक्यावर गोल टोप्या होत्या. कोण होती होती मुलं? पाहिलं का तुम्ही? पाहिले का? रोज नित्य नेमानं. अरे चार पाच सहा वर्षाची, सात वर्षाची, कुणी आठ वर्षाची मुलं, पण त्यांच्या घरची माणसं त्यांना रोज सायंकाळी कुठं पाठवतात? मस्जिदमध्ये पाठवतात. धर्म टिकवला त्या निमित्तानं दोष देत नाही, पण तुम्ही आम्ही हिंदू असताना जर आम्ही हिंदू लोकांनी जर हिंदूचा धर्म बुडवला आणि हिंदूसाठी जी का हिंदूसाठी जे हिंदू मंदिरात जायचंय त्या ठिकाणी जर आमची मुलं जर वेशीत थांबली तर खऱ्या अर्थानं काय त्याचा अर्थ आहे? आणि कुठं आम्ही धर्म टिकवलाय? आम्ही फक्त शिवजयंतीला एकोणीस फेब्रुवारीला फक्त चंद्राचे कोर लावणार. राजा राजा तुम्ही पुन्हा जन्माला या. कशाला? तुमचा नालायकपणा पाहण्यासाठी लोकांनी यायचं, राजांनी यायचं? हा, तुमचा व्यसनीपणा पाहण्यासाठी राजांनी यायचं? तुम्ही जे वाईट कृत्य करता त्यासाठी येणार? अरे धर्म बुडवलाय कुणी? धर्म दुसऱ्यानं बुडवला नाही. सात आठ वर्षाची मुलं गोल डोक्यात टोपी घालतात आणि मस्जिदीतून बाहेर येतात. काय संस्कार असले पाहिजे दादा. मुलगा ज्या वेळेला त्यांचा जन्माला येतो ना त्यावेळेस पहिल्यांदा मुलाला खेळणी देता येत ना, त्यावेळेस मुलाला शिकवलं जातंय काय, बेटा बेटा ये तेरे को अल्लाह ने दिया है, ये तेरे लिए अल्लाह ने भेजा है. ते पोरगं घेतं आणि लहानपणापासून त्याला असं वाटतं की हे मला कोणी दिले? अल्लाने दिले, हे मला अल्लाने दिले. जसं मोठं होईल त्याला प्रत्येक गोष्ट देताना शिकवतात त्याच्या घरचे, कुणी दिले? अल्लाने दिले. तुम्ही जर एखाद्या वेळेस पोराला जर खेळणी आली तर म्हणता का ही देवानं दिली? अरे त्या पोराची आई सांगते तुझ्या बापानं आणली. काय कळू द्या, कळू द्या तुमच्या पोराला धर्म कळू द्या, तुमच्या पोराला देव कळू द्या. त्याला सांगा ही देवानं तुझ्यासाठी पाठवले. ते लोक सांगतात हे तेरे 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 को अल्लाने भेजा है तेरे लिए. सात सात वर्षाची पोरं जर त्यांची जर नमाज पाडत असाल त्याचा त्यांचा दोष नाही, उलट मी म्हणतो त्यांनी त्यांचा धर्म टिकवलाय. पण आम्ही आमचा धर्म टिकवणार केव्हा? आम्ही आमचा धर्म टिकवणार केव्हा?
जर नुसतं जर या ठिकाणी येत असाल आणि जर आपली मुलं जर तिकडं वेशीत जर फिरत असतील तर खऱ्या अर्थाने यानं धर्म टिकणार नाही. आपली माती आणि आपलीच माणसं आहेत, पण याच्या एक दिवस जर असंच जर चालत राहिलं ना तर आपल्याच माणसानं आपलीच माती केल्याशिवाय राहणार नाही. आपलीच माणसं आपली माती केल्याशिवाय राहणार नाही. आणि मला असं वाटतंय दोष त्यांचा बिलकुल नाही, दोष त्यांचा बिलकुल नाही. मी पहिल्या दिवशी सांगितलं, ज्यावेळी तुमचं पोरगं तुम्हाला कळलं ना घरी गेल्यानंतर, घरी गेल्यानंतर समजेल की तुमचं पोरगं गावात गेलं होतं की नाही, त्यावेळी त्याला सांगा, का रे रात्री कुठं होतास? तो म्हणाला आलतो की गावात. अरे मग मंदिरात का दिसला नाही? नाही, वेशीत बसलो होतो. त्या त्याच्या तोंडात ठेवून लाज वाटत नाही का? अरे देवानं जन्म घातला, देवाच्या मंदिरात कार्यक्रम आहे, देवाच्या समोर जायचं तर तू वेशीत बसतोस का? आपणच आपल्या माणसाच्या कल्याणासाठी, मला काही घेणं देणं पडणार नाही साठी. अरे एका वयोवृद्ध माणसासाठी आहे का धर्म टिकवायचा आहे, आमची संस्कृती टिकवायची, आमचा इतिहास आम्हाला जपायचा आहे ना, मग या तरुणांनी जपला पाहिजे ना. माझ्या ज्ञानोबाराय म्हणतात तरणा भाग्यवंत, तुकोबाराय म्हणतात तरणा भाग्यवंत नटी हरी कीर्तना. इथं तरुण माणसं आली पाहिजे. कोण आलं पाहिजे? तरुण माणसं आली पाहिजे. अरे वृद्धांनी तर परमार्थ टिकवलाय गड्या, वृद्धांनी परमार्थ टिकवलाय, पण आता ही जबाबदारी आहे. आपला परमार्थ, आपले धर्म, आपला संस्कृती जर टिकवायची असेल ना, ही सुद्धा आता तुमचीच जबाबदारी आहे. तुम्ही घरी गेल्यानंतर पोरांना सांगत चला गड्या, पोरा पोरा मंदिरात चाल गड्या, तुझ्यामुळं मला खाली मान घालावं लागते. काय तुझ्यामुळं मला खाली मान घालावं लागते. आणि कदाचित मला असं वाटतं एखाद्या वेळेला पोरगं म्हणाल, मग माझ्यामुळं जर खाली, अजून मला असं वाटतं असंच चालत राहिलं ना तर काही दिवसांनी पोरगं म्हणाल, तुम्हाला जर माझ्यामुळंच खाली मान घालावं लागते ना, मग तुम्हीच कशाला जाता, बंद करून टाका ना ती कथा. असंच होईल ना दादा, काय बदल होणार याच्यात? आम्ही आमचा धर्म टिकवला पाहिजे, आम्ही आमचे संस्कार टिकवले पाहिजे, आमचे मंदिर आम्ही टिकवले पाहिजे, आमचा आमचे ग्रंथ आम्ही टिकवले पाहिजे. कशासाठी सेवा करायची? मला असं मी पहिल्याच दिवशी सांगितलं, हे तर सेवा हाच दारवंटा. सेवा करणं माझा धर्म आहे. मी अभिमानानं सांगत नाही की मी कथा करतो, नाही, मी कथा नाही करत, मी सेवा करतो आणि ते दुसऱ्यासाठी नाही करत. मी फक्त माझं गाव आहे, माझं गाव आहे, माझी माणसं आहेत म्हणून करतो. मला फक्त तुमच्याबद्दल आणि आपल्या घराबद्दलचा, आपली सगळी माझ्या घरातली माणसं आहेत, ही आपल्या माणसाचं प्रेम आहे, आदर सत्कार आहे, म्हणून मी ही खर खऱ्या अर्थानं करण्याचा प्रयत्न करतो. कार्यक्रम काही माणसाला बाहेर भेटत नाही का, हे सगळे कलाकार दोन दोन महिने जातं एका एकाला ॲडजस्ट पाहिजे. कशासाठी सांगत होतो, मानसिक पूजा आहे, मानसिक पूजा आहे. त्या ठिकाणी सांगतायत की भगवंताला प्राप्त करायचं असेल, धर्म टिकवायचा असेल, काय करावं सांगतायत, मानसिक पूजा केली पाहिजे. आणि सुंदर असा उपदेश करतायत कपिलजी.